सातारा शहरातील देवी चौकात मोठ्या आवाजात डॉल्बी वाजवून मिरवणुकीदरम्यान लोकांना त्रास दिल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यामुळे ध्वनीप्रदूषण करणाऱ्यांवर पोलिसांकडून कठोर कारवाई सुरू असल्याचं दिसून येत आहे. डीजेच्या कर्णकर्कश आवाजामुळे नागरिकांना त्रास, चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांच्या सुमारास देवी चौक येथे एक मिरवणूक सुरू होती. या मिरवणुकीतील ट्रॅक्टर क्रमांक एम एच अकरा B A seven zero nine सिक्सचा चालक हर्षल राजाराम शिंदे आणि रजनी साऊंडचे मालक रजनीकांत चंद्रकांत नागे यांनी मोठ्या आवाजात डॉल्बी सिस्टीम लावली होती. या डॉल्बीचा आवाज इतका मोठा होता की त्यामुळं परिसरातील नागरिकांना मोठा त्रास होत होता. याच ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर धीरज रमेश महाडिक आणि दीपक राजेंद्र जगताप यांनी बीम लाईट आणि एल ई डी स्क्रीन लावून लोकांच्या डोळ्यांना त्रास होईल अशा प्रकारे प्रकाश टाकला होता. यामुळे रस्त्यावरून ये-जा करणाऱ्या लोकांना अडथळा निर्माण झाला. पोलिसांनी रजनी साऊंडचे मालक रजनीकांत नागे यांना आवाज कमी करण्यास सांगितलं होतं, मात्र त्यांनी आदेशाचं पालन केलं नाही. तसंच ट्रॅक्टरच्या मागे असलेला जनरेटर टेम्पो क्रमांक एम एच अकरा A L zero two two six हा पोलिसांना न कळवताच तिथून निघून गेला. या सर्व प्रकारामुळे मानवी जीवनास उपद्रव केल्याप्रकरणी पोलीस हवालदार अमोल मानसिंग साळुंखे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम एकशे सव्वीस ऑब्लिक दोन, दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, तीन ऑब्लिक पाच अंतर्गत रजनीकांत चंद्रकांत नागे, धीरज रमेश महाडिक, दीपक राजेंद्र जगताप आणि हर्षल राजाराम शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जगदाळे करत आहेत.
सोडणार ना नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.